New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील हुतात्मा बाबू गेनू विद्यामंदिर क्र.28 येथे रक्षाबंधन सण उत्साहात आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पकतेने व प्रेमाने तयार केलेल्या राख्या घेऊन कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी पैलवान अमृतमामा भोसले यांना राखी बांधून आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुलांनी व मुलींनी एकमेकांना राखी बांधत बंधुभावाचा संदेश दिला. कार्यक्रमात केवळ भाऊ बहीण नातेची गोडीच नव्हे, तर आपुलकी, सहकार्य आणि सन्मान याची जाणीव विद्यार्थ्यांच्या मनात रुजवण्यात आली. शिक्षकांनी रक्षाबंधनाचा खरा अर्थ म्हणजे परस्परांची काळजी घेणे व नात्यांचा सन्मान राखणे हा संदेश दिला. मुख्याध्यापिका सौ सुवर्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उपक्रमात त्यांनी सांगितलं की शाळा ही फक्त शिक्षणाची जागा नसून संस्कारांची पाळणाघर आहे. सणांमधून मुलांमध्ये प्रेम, आदर आणि एकोपा वाढतो. याप्रसंगी पैलवान अमृतमामा भोसले, सर्व शिक्षक वृंद, पालक प्रतिनिधी व विद्यार्थी उपस्थित होते. हा उपक्रम सणापुरता मर्यादित न राहता प्रेम, संस्कार आणि बंधुभावाचा प्रेरणादायी सोहळा ठरला.